संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी बातमी समोर आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा खटला न्यायालयात सुरू आहे. कालच या प्रकरणी दुसरी सुनावणी पूर्ण झाली आणि आज या प्रकरणातील मोठी बातमी समोर आली आहे. वाल्मिक कराडचे चेले आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या तिघांनी त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केल्याचं पोलिसांसमोर कबुली केल्याची माहिती सांगण्यात येते आहे. त्यामुळे नक्की कोणी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे आणि त्याचा न्यायालयाचा सुरू असलेल्या खटल्यावर काय परिणाम होणार आहे हे पाहूया आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. ujjwal nikam यांनी कालच्या सुनावणीत संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रमाचा तपशील न्यायालयासमोर मांडला. यावेळी त्यांनी महत्त्वाचे पुरावे कोर्टात सादर करत हा खटला आरोप निश्चितीसाठी तयार आहे असा दावा केला होता. आणि अशातच आज आकाच्या चेल्यांनी अखेर पोलिसांसमोर सत्य कबूल केल्याची माहिती समोर आली आहे. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्याच्या बुधवारी पार पडलेल्या सुनावणीनंतर एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड गँगच्या 3 जणांनी संतोष देशमुख यांची हत्या आपणच केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. त्यामुळे बीडचा आका म्हणून कुख्यात झालेल्या वाल्मिक कराड याचा पाय आणखीन खोलात गेल्याची चर्चा रंगली आहे. यासंबंधी उपलब्ध माहितीनुसार sudarshan ghule, jayram chate आणि Mahesh Kedar यांनी पोलीस चौकशी दरम्यान आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेल्या sudarshan ghule यांनी पोलिसांना हत्येमागील कारण आणि घटनाक्रम सांगितल्याचे समोर आले आहे. sudarshan ghule सुरुवातीला या हत्या प्रकरणात आपण सहभाग असल्याचे नाकारत होता. मात्र पोलिसांनी त्याला अवधा कंपनीच्या मॅनेजरकडून खंडणी मागतानाचा व्हिडिओ दाखवल्यानंतर त्याने केलेल्या कुकर्माची कबुली दिली. sudarshan ghule यांनी होय, आम्ही संतोष देशमुख याचे अपहरण करून खून केला अशी कबुली पोलिसांना दिली आहे. अवधा कंपनीच्या आवारात संतोष देशमुख यांनी आम्हाला मारहाण केली. त्या दिवशी आमच्या मित्राचा वाढदिवस होता, तेव्हा संतोष देशमुखने आम्हाला मारले. यानंतर या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून संतोष देशमुख यांनी आम्हाला आव्हान दिले होते. याचा राग आमच्या मनात होता. तसेच अवधा कंपनीकडून खंडणी मिळण्यात संतोष देशमुख याचा अडथळा येत होता. त्यामुळे आम्ही 29 डिसेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयात एक बैठक घेतली. त्यानंतर नांदूर फाट्याजवळ तिरंगा हॉटेलमध्ये विष्णू Chate याच्यासोबत बैठक झाली, अशी कबुली sudarshan ghule यांनी दिली. तर आरोपी Mahesh Kedar यांनी संतोष देशमुखाची हत्या करताना आपण व्हिडिओ शूट केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. तर jayram chate यांनीही त्याच्या विरोधातील सर्व आरोप मान्य केले आहेत. दरम्यान या कबुलीवेळी त्यांनी वाल्मिक कराडचा यात सहभाग होता का नाही यावर काय कबुली दिली आहे याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र sudarshan ghule, Mahesh Kedar आणि jayram chate यांनी त्यांचे गुन्हे कबूल केल्याने वाल्मिक कराड या प्रकरणात अडकणार असल्याची शक्यता भरपूर वाढली आहे. तसेच तिघांनी कबूल केलेल्या गुन्ह्यांचा सरकारी वकील ujjwal nikam या सगळ्या माहितीचा पुढील सुनावणी वेळी कसा उपयोग करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमची काय मत आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.